राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
समजा आमचा पक्ष असे सगळे आम्ही तर होतोच त्यांच्याबरोबर, पण असे जर आपण एकत्रित एक रणनीती करून जर लढलो असतो तर आजचं चित्र 100% वेगळं आपल्या सगळ्यांना बघायला मिळालं असतं.
दादा, रुपाली ठोंबरे ज्या अजित पवार गटाचे नेते आहेत, त्यांनी असा आरोप केलाय की ज्या मशिनरी त्यांना त्याचे आयडी दिले होते त्या आयडी मशिनरी मतमोजणी करताना त्या मशिनरी नव्हत्या.
नाही, इलेक्शन कमिशनला मी विनंती करेल ठोंबरेताईंच्या वतीने आणि तसंच इतर जे सर्व उमेदवार आहेत ज्यांनी कुठेतरी आक्षेप घेतला असेल इलेक्शन प्रक्रियेवर, की त्यांना तुम्ही विश्वासात घेऊन त्यांचं म्हणणं तुम्ही ऐका, ते काय म्हणतात त्याच्यामध्ये जर तथ्य असेल तर इलेक्शन कमिशननी लोकशाही लक्षात घेऊन त्या त्या मतदाराचं ऐकून त्याच्यावर ॲक्शन घेणं हे अपेक्षित आहे. इलेक्शन कमिशन त्या बाबतीत लक्ष घालेल का हा एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यावर काही कारवाई करेल का हा दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे. पण कुठल्याही उमेदवाराचं कुठेही काही म्हणणं असेल तर ते ऐकण्याची जबाबदारी, संविधानिक जबाबदारी ही इलेक्शन कमिशनची आहे.
दादा, हे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत आहे, स्थानिक लेवलवर तुम्ही अधिकार दिला सांगताय, मग आता एकत्र होण्यात काय म्हणजे अडचण काय, नेमकी अडचण कशाची एकत्र होण्यासाठी?
एकत्र व्हायचं नाही व्हायचं शेवटी तो वरिष्ठ पातळीवर निर्णय तिथं घेतला जातो. आज महत्वाचं काय की हे जिल्हा परिषदचं इलेक्शन, पंचायत समितीचं इलेक्शन, आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर शाळेच्या परीक्षा लक्षात घेऊन इलेक्शन कमिशननी या तारखा तिथं जाहीर केलेल्या आहेत. तसं बघितलं तर उमेदवाराच्या अनुषंगाने या तारखा फार लवकर जाहीर केल्या गेल्या, अचानक जाहीर केल्या गेल्या. त्याला जो वेळ लागतो प्रचार करायला, लोकांपर्यंत जायला, याला कुठंच त्या ठिकाणी वेळ नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये पक्ष एकत्रित यायचं नाही यायचं ह्या जर चर्चा आपण करत बसलो तर मग कार्यकर्त्यांना तिकीट द्यायचं कुठं, कसं लढायचं याच्यावर चर्चा कोण करणार. त्यामुळे आता महत्वाचं काय, या इलेक्शनबद्दल चर्चा करणं, योग्य असा निर्णय देणं आणि उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर करणं. त्यामुळे आमचा पूर्णपणे फोकस या कार्यकर्त्यांच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या या 12 जिल्हा परिषदमध्ये त्या ठिकाणी आमचं लक्ष आहे.
रोहित पवारांना काय वाटतं, एकत्र यावं का, विलिनीकरण व्हावं का?
मी आज फक्त या इलेक्शन पुरतं सांगतो, बहुतांश कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि उमेदवारांचं मत आहे की मतामध्ये विभाजन झाल्यामुळे विरोधकांना त्याचा त्या ठिकाणी फायदा होतो. त्यामुळे हे आमचं इलेक्शन आहे, कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे, आमचं थोडंसं ऐका. या इलेक्शनमध्ये आज एकत्रित लढणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि रोहित पवार हा एक कार्यकर्ता असल्यामुळे कार्यकर्त्याच्या भावना त्या मी समजून घेऊ शकतो. त्यामुळे त्या भावना बघता या येणाऱ्या निवडणुका एकत्रित लढणंच हे योग्य ठरू शकतं असं मलाही त्या ठिकाणी वाटतं.
त्यांची परिस्थिती तुमच्या नजरेतून कशी वाटते?
ते याच्यामध्ये भाजप नक्कीच त्यांचा जर आपण परफॉर्मन्स बघितला तर तो खूपच चांगला परफॉर्मन्स आहे. त्याच्यामध्ये जे देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष देऊन होते, त्यामुळे त्यांना चांगलं यश तिथं आलंय, आपल्याला हे स्वीकारावंच लागेल. राहिला प्रश्न एकनाथ शिंदे साहेबांचा आणि अजितदादांना, हे स्वतः समोर जाऊन लढणारी माणसं आहेत, पण भाजपकडे एक खासियत अशी आहे की ते सिस्टमवर जास्त लक्ष देतात. मतदार नोंदणी झाली आहे का नाही झाली याचा पूर्णपणे अभ्यास करतात. बूथ लेवलला जाऊन भाजप हे काम करतं, पण तसं काम हे मात्र दुसऱ्या कुठल्याच पक्षाकडनं तेवढं खोलात जाऊन केलं जात नाही असं वाटतं. त्याच्याचबरोबर भाजपला मदत करण्यासाठी त्यांची एक स्वतःची संघटना आहे आणि ती संघटना डिसिप्लिन असल्यामुळे त्या संघटनेचा फायदा हा नक्कीच भाजपला तिथं होत असतो. त्यामुळे येत्या काळामध्ये आमचा पक्ष असो, दादांचा असो, नाहीतर एकनाथ शिंदे साहेबांचा, काँग्रेसचा असो, नाहीतर उद्धव ठाकरे साहेबांचा, नाहीतर कुठलाही असला तरी त्यांना सिस्टमवर आणि ज्या पद्धतीने मतदार नोंदणी केली जाते, डिलिशन केलं जातं, या सगळ्या गोष्टींवर म्हणजे सायंटिफिक पद्धतीने इलेक्शन हे आपल्या सगळ्यांना लढावं लागेल, जे आज आम्ही लढत नाही.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.